प्रवेश होत आहे. सगळ्यांनी टाळ्याच्या गजरामध्ये त्यांनी जोरदार त्यांचं स्वागत करावं. त्याचप्रमाणे भाजपा भारतीय जनता पार्टीचे उपाध्यक्ष सन्मान्य खंडारे साहेब प्रमोची यांचा या ठिकाणी प्रवेश झालेला आहे. त्याप्रमाणे सुरेश सोनावणे, हर्षल लपके शाखा प्रमुख, सुरेश शेट्टी सामाजिक कार्यकर्ते या ठिकाणी हा प्रवेश सोहळा होत आहे. सगळ्यांनी टाळ्याच्या गजरामध्ये सन्माननीय उद्धव साहेब आगे बढ़ो.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
या ठिकाणी सुरेश शेट्टी आले, त्यांचा पण या ठिकाणी प्रवेश होत आहे. हर्षल अब्दे, सुरेश शेट्टी यांनी देखील पुढे यायचंय. त्यांना जरा रस्ता द्या प्लीज. कृपया करून. ज्यांचा प्रवेश आहे या सुरेश शेट्टी या पुढे. साहेब त्यांचा प्रवेश आहे. जिंदाबाद. हर्षल अब्दे, दीपक मिरगुडे यांचा देखील या ठिकाणी कृपया जे रस्त्यामध्ये आहे त्यांचा प्रवेश आहे, त्यांना पुढे येऊन द्या. ज्यांचा या ठिकाणी आज प्रवेश आयोजन आहे त्यांनी पुढे यावे.
आता आज कोण बोलतोय?
जय महाराष्ट्र. आज उद्धव साहेबांच्या कुशल नेतृत्वावर विश्वास ठेवून कल्पेश किशोर देसाई यांनी प्रवेश केलेला आहे.
उद्या बोलेल.
नंतर भाजपाचे उपाध्यक्ष वांगणीचे प्रमोद देवीदास खंडागळे यांनी पण विश्वास दाखवून प्रवेश केलेला आहे. नंतर शाखा अध्यक्ष राष्ट्रवादी सूरज सोनावणे, नंतर हर्ष लब्दे शाखा प्रमुख युवासेना शिंदेगट, नंतर सुरेश शेट्टी सामाजिक कार्यकर्ते बंदरपाडा शाळ यांनी या 5 जणांनी प्रवेश केला आहे. उद्धव साहेबांच्या कुशल नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि शिवसेनेची जी घोडदौड आता चालू आहे ती अभेद्य असे चालणार आहे म्हणून त्यांनी सर्वांनी विश्वास ठेवलेला आहे आणि तुम्ही सर्व याचे साक्षीदार आहात. आणि उद्धवजींना आम्ही शब्द देतो की याच्या पुढील इलेक्शनला आम्ही असा जोर लावू की जे सगळे विरोधक आहेत त्यांना चितपट करण्याचा प्रयत्न करू.
सर्वांचं शिवसेनेमध्ये स्वागत आहे. आणि मला जे बोलायचं होतं ते भर पावसात मी शिवाजी पार्कला बोललेलो आहे आणि आता तेच बोलत बोलत पुढे जाणार आहे. आज ज्या एका उत्साहाने आणि प्रेरणेने तुम्ही शिवसेनेत आलेला आहात, मी दसरा मेळाव्यात जे बोललो होतो, काही जणांनी मला सांगितले की पुढचा कार्यक्रम तुम्ही काय देणार, तर पुढचा कार्यक्रम हाच आहे की खरी देशभक्ती काय आहे, खरं हिंदुत्व काय आहे, हे आपल्याला सर्वांना समजून सांगण्याची आता गरज आहे. कारण काही जणांच्या डोळ्यावरती पट्ट्या बांधल्या गेल्यात. आता जर का तुम्ही येताना पाहिलं असेल तर संपूर्ण हा परिसर होर्डिंग आणि बॅनरनी बरबटून टाकलेला आहे. टाकलाय ना? आले कोण होते? ब्रिटनचे पंतप्रधान. स्वागत कोण करते? आपले उपमुख्यमंत्री. अरे तिथपर्यंत पोहोचलास तरी का, बोललास तरी का? पण आज म्हणजे सकाळी येताना पाहिलं संजय राऊत चांगलं बोललेत. म्हणजे त्या बॅनरकडे बघितल्यानंतर असं वाटतं की त्या ब्रिटनच्या पंतप्रधानांनीच मिंदे सेनेत प्रवेश केलाय की काय, काय सांगता येत नाही. ही अशी सगळी धूळफेक चाललेली आहे. यांना स्वतःची जाहिरातबाजी, स्वतःची पोस्टर्स, बॅनर्स ही एक आता काय वेड लागलेलं आहे ना, वेड स्वतःच्या प्रसिद्धीचं. शेतकरी तिकडे आक्रोश करतोय, त्याला मोठ्या मुश्किलीने काहीतरी सगळं लबाड म्हणजे फसवणुकीचं पॅकेज. उद्या मी त्याचा समाचार घेणार आहे, मराठवाड्याचा मोर्चा मी चाललेलो आहे. पण एक वेड लागले सगळ्या मंत्र्यांना की स्वतःच्या प्रसिद्धीचं. अरे कामं केली तर प्रसिद्धीची गरज लागत नाही. लोक आपणहून स्वतःहून तुम्हाला दाद देतात आणि तुमचं कौतुक करतात, पण ती वृत्ती यांच्याकडे राहिलेली नाही, म्हणून यांना सगळी पोस्टरबाजी करायची आहे. असो, आज मला बरं वाटलं की या सगळ्या परिसरातले लोक, विजय तुम्ही, अल्पेश तुम्ही सगळेजण, आणखीन बाकीच्यांची सगळ्यांची नावं घेत बसत नाही, सगळे शिवसैनिकच आहेत. तुम्ही शिवसेना या सगळ्या संघर्षाच्या काळामध्ये खरी शिवसेना काय आहे ते दाखवून देतात. तुमचा अभिमान मला आहे. असेच काम करत राहा. सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.